सोबत खेळ मांडल्यामुळं मी सगळा डोंगरच घेऊन निघालेला आहे.
मार्ग जाता तो राम तो बाल राम नामांकिता देखो आलो येत तवा तुझा देखिले.
हो, मग सर्व पर्वत हातावर घेतलेला आहे आणि पर्वतावर घेऊन त्या ठिकाणी पर्वताला घेऊन मी जात असताना सहज या ठिकाणी सहज आलो या गावात. आत जात असताना सहजासहजी मला प्रभू रामचंद्राच्या नावाचा नाम रामांकित बाण पाहिला.
राम रूपे ब्रह्मरेतीचा बोल बोलिलो होता क्षमा कर रघुनाथ
हो हो हो, बरं,
मरकडूता विवेकी.
इथं आलो महाराज. आणि आल्याच्या नंतर या ठिकाणी माझं मन भुलून गेलं. देवाच्या नामामुळं चित्त त्या ठिकाणी माझं व्याकुळ झाला आणि या ठिकाणी मी वाढणार आहे, मरकट आहे, अविवेकी आहे, मला ज्ञान नाही आणि मी प्रेमामध्ये जरासं जास्तच बोलून गेलो.
झाला विश्रामा मने विसरलो गमन धर्म सर्वही समारम सुख.
हो हो, ऐका महाराज, मी इथं आल्याच्या नंतर तुमचा आश्रम पाहिला, तुमचं वास्तव्य पाहिला, तुमचं या ठिकाणी अवस्था पाहिली आणि अवस्था पाहिल्याच्या नंतर मी माझा जन्माचा आणि मरणाचा, पुढे जाण्याचा येण्याचा सर्वस्व त्या ठिकाणी धर्म विसरलेला आहे.
पक्षी सिद्धांत बोलत
हो
केनेला दिला वेदांत
बरं,
सरस्वतीची भ्रमित बृहस्पती ते धावला.
मी माझ्या डोळ्यानं मला दृश्य पाहिलं आणि या दृश्यातून मला असं निर्माण झालं, असा विचार पडला की बाबा पक्षी सिद्धांत बोलू लागले म्हणून सांगितलं बाबा रेड्यामुखी वेद बोलिला, गर्व द्विजांचा हरविला, हे का नाही, चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. हे प्रत्यक्ष रूप आज माझ्या डोळ्यानं.
साधो सकळ मातर परदाश्रमी निरंतर होते वरतती एकत्र निर्मचर रामांगमिया.
हो, या ठिकाणी सर्व प्राणी मात्रा या ठिकाणी निर्मत्सर होऊ लागले आणि देवपूजनाचं वर्मच आहे महाराज. कुण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे प्रत्यक्ष मी डोळ्यानं पाहिलं, माझ्या मनातलं समाधान झालं.
वर्णतात रामा जगना कपीची नाथर कपीपणाय हनुमान झाला मूर्तापण जे भावाची जाण विसरला.
हो, मग ही अवस्था पाहिल्याच्या नंतर.